नमस्कार, MASHALNEWSNetworkमध्ये मी पत्रकार सुरजपाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आपण आहोत शिरीषपाडा वाडा या रस्त्यावर आणि या ठिकाणी पडलेले खड्डे, खराब झालेला रस्ता आणि नागरिकांना होणारे त्रास या ठिकाणी आपण बघू शकतायत. हा मेन हायवे आहे वाडा भिवंडी रोड. त्या रस्त्याचा इतिहास अवघ्या महाराष्ट्राला, मला वाटतं देशाबाहेर पण तो रस्ता फेमस झालेला आहे. वाडा भिवंडी रोड मशालनं नेहमीच आवाज उठवलेला आहे. आज MASHALNEWSNetwork पोहोचलेला आहे या शिरीषपाडा वाडा बायपास. हा रस्ता शहापूर हायवे, त्याचबरोबर वासिंद हायवे, भिवंडी रोड हायवे याला जोडणारा हा बायपास रस्ता आहे आणि या ठिकाणी ट्रक आलेली आहे. नाक्यावरच ही अवस्था शिरीषपाडा या ठिकाणी आहे. तर मग बघा रस्त्याची काय दयनीय अवस्था आहे. खड्डे पडलेले आहेत आणि अतिशय नागरिकांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना त्रास होतो. इथे ॲम्ब्युलन्स आलेली आहे, बघा किती ब्रेक मारत ॲम्ब्युलन्स या ठिकाणी ती जात आहे, तरीसुद्धा ती आपली सेवा पार पाडतायत. भक्ती वेदांत हॉस्पिटल या ठिकाणच्या माध्यमातून आहे. पाऊस पडतोय, पाऊस आला धावून, रस्ता गेला वाहून. पी डब्ल्यू डीचे अधिकारी झोपा काढतात का? आणि आमदार मात्र या ठिकाणी निधी कि-, कधी मंजूर करतील? केलेला मंजूर निधी इथल्या टिमक्या मारणाऱ्या कार्यकर्त्यांनी लक्ष देऊन रस्ता मात्र बनवून घेतला का? कारण जेवढी जबाबदारी आमदारांची आहे तेवढी जबाबदारी स्थानिक नागरिकांची आहे आणि टिमक्या मारणारे, मोठेपणा ग-, करणारे आपल्या नेत्याचा त्या लोकप्रतिनिधींची आहे. लोकप्रतिनिधी मात्र कानाडोळा करतायत आणि म्हणून पी डब्ल्यू डीचे अधिकारी शेफारलेले आहेत. पैसा हा शासनाचा आहे, सरकारचा आहे, जनतेचा आहे, परंतु पैसा खाल्ला गेला आहे. पैसा खाल्ला नसता तर हा रस्ता मात्र अशा खड्ड्यांमध्ये बघायला मिळाला नसता. संतप्त नागरिकांनी या ठिकाणी बघू शकता आपण खराब रस्त्याची कहाणी. तर जाणून घेऊया नागरिकांचं मत. अ, नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव कैलास वेखंडे.
कैलासजी वेखंडे आमच्या समवेत आहेत.
वेखंडे.
आपण कुठलं, आपलं गाव काय?
मा- माझं गाव मालोंडा. मी वाडा तालुका हिंदूभूषण मुख्य प्रतिनिधी आहे.
न-
या या वाडा भिवंडी रोडची मी पूर्ण हिस्ट्री बनवली.
नाही, तो रस्ता खराब आहेच, परंतु हा बायपास रस्ता आहे शिरीष फाटा.
हां.
आ, हा रस्ता कुठे कुठे शहापूरला जातो, वाशिंदला जातो आणि भिवंडीला सुद्धा जातो.
हां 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 ओके.
तर मग या रस्त्याबद्दल आतापर्यंत पी डब्ल्यू डीचे अधिकारी लक्ष देत नाहीत का?
पहिला रस्ता जो बनवला तो जिजाऊ वाल्यांनी बनवला, माझा बनवला पहिला पहिला.
जिजाऊ कन्स्ट्रक्शननी बनवला का पहिला रस्ता?
अं, नंतर अं, हा रस्ता वाड्यातला एक भानुशाली एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी बनवला. नंतर दा त्यांचा पाच वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट संपला. त्या- त्याच्यानंतर अं, त्यानंतर याच्यावर कोणीही लक्ष दिले नाही.
खड्ड्यातून प्रवास करावा लागतो.
खड्डा क्रॉस करावा लागतो. आणि आणि.
तर नक्कीच या ठिकाणी आपण जाणून घेतलं नागरिकांची मनं कशी दुखतायत. कॉन्ट्रॅक्टर येतात, ठेका घेतात, रस्ते बनवतात आणि मात्र खड्ड्यांचा त्रास हा सामान्य जनतेला होत आहे. अशाच बातम्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोचत राहू. नक्कीच या शहापूर विधानसभेतील नागरिक मतदार जागा होणार का आणि एक चांगला रस्ता, स्वप्नातील रस्ता नागरिकांना मिळणार का? पाहत राहा, ऐकत राहा MASHALNEWSNetwork. मी पत्रकार सुरजपाटील, वाडा पालघर.